डोंबिवली मधील धक्कादायक प्रकार. डोंबिवली चार रस्ता येथे शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या रिक्षाचा अपघात. रिक्षा चालकाचा ताबा सुटल्याने रिक्षा पलटली. रिक्षा चालक रिक्षा बाहेर फेकला गेला. स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. नागरिकांनी धाव घेत रिक्षा थांबवत तिन्ही मुलांना सुखरूप बाहेर काढले. रामनगर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत सुरू केला तपास. तर रिक्षातून शाळकरी मुलांची वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर. या वाहतुकीकडे आरटीओ, वाहतूक पोलीस कानाडोळा करत असल्याचा आरोप.
दादा, अकरा मुलांना अजून घेणार होते, पण आम्ही रिक्षावाले काका खालीच पडले होते चार रस्त्यावर टर्न मारताना.
आणि एकूण तुम्ही रिक्षेत किती मुलं असता नेहमी?
अकरा. अकरा.
एकूण अकरा मुलं असता तुम्ही एका रिक्षेमध्ये.
हा.
आणि आता कोणती शाळा तुमची?
मडवी.
मडवी स्कूल. आणि तुम्ही आलात कुठून?
गांधीनगर.
गांधीनगरवरनं घेत होते. कसा झाला अपघात तुम्हाला माहिती आहे? पडली. मी प्रसाद आपटे. अ, सदर मी चार रस्त्याला जोधपूरच्या इथून अ, आपल्या टिळकनगरच्या इकडे जात असताना एक रिक्षा अ, स्टेशनला येत असताना तिचा अपघात झाला. ती रिक्षा पूर्णपणे तिरकी तिरकी होत चालला असताना तो ड्रायव्हर रिक्षेच्या खाली पडला. त्या ड्रायव्हरच्या समोर एक अ, लहान मुलगा होता शाळकरी. सगळी तीन एकूण शाळकरी मुलं होती मडवी स्कूलची. त्यातली दोन मुलं मागे होती. एक मुलगा रिक्षा चालकाबरोबर समोर पुढे बसलेला होता. तो रिक्षा चालक खाली ब पडल्यानंतर ती रिक्षा सरळ पुढे पुढे जात आली. त्या दुकानात जात असताना तिथे एक बाईक उभी होती. त्या बाईकच्या इथे रिक्षा अडली. त्या सगळ्या लोकांनी तिथे अडवली. त्यामुळे हा अपघात होता होता वाचला. आज शाळकरी मु मुलांवर मोठं संकट आलं असतं. त्यातला एक समजा दगावला असता, तो रिक्षा चालक दगावला असता. त्या रिक्षेत एकूण अकरा मुलं बसणार होती असं त्या मुलांनी सांगितलेलं आहे.
आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास चार वाजता या ठिकाणी मानपाडाच्या दिशेने एक रिक्षा, त्यामध्ये शाळेचे विद्यार्थी होते. त्या रिक्षाचालकाने त्याच्या ताब्यातली रिक्षा हायगेने चालवून मोटरसायकल स्वाराला धडक दिली आणि तशीच रिक्षा पुढे जाऊन रेलिंगवर जाऊन आदळली. त्याच्यामध्ये जखमी जरी कोणी झालं नसलं तरी रिक्षाचालकाचं वागणूक म्हणजे वर्तणूक ही हायगेची दिसून आलेली आहे. मोटरसायकल चालकाला याबाबत काही तक्रार द्यायची असेल तर त्यांना त्याबाबत तशी समज दिलेली आहे, परंतु त्यांनी काही तशी तक्रार पोलीस स्टेशनला दिली किंवा नाही याबद्दल काही अद्याप माहिती नाही आहे. रिक्षाचालकाचे कागदपत्र चेक करता त्याकडे कुठल्याही प्रकारचा वैध परवाना आढळून आला नाही. इन्शुरन्स वगैरे देखील संपलेला होता त्याचा. एकंदरीत अवैध वाहतूक असल्याचे दिसून येत आहे. या दृष्टीने मोटर वाहन कायद्यातील विविध कलमांना त्याच्यावर कारवाई करण्यात एकूण आठ हजार सहाशे रुपये दंड आकारण्यात आलेला आहे, कंपाऊंडिंग चार्जेस आकारण्यात आलेले आहेत. या अनुषंगाने कल्याण आर टी ओशी संपर्क साधून त्यांना अशा घटनेची माहिती देऊन अवैध रिक्षाचालकाविरुद्ध लवकरच संयुक्त मोहीम उघडण्यात येईल.
ब्युरो रिपोर्ट डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
आपके आसपास घट रही घटनाओं को जानने के लिए Aapla Vruth Prahar YouTube channel को सब्सक्राइब करें और नई वीडियोस की नोटिफिकेशन के लिए बेल आइकॉन पर क्लिक करें. हर वीडियोस को लाइक करें, शेयर करें.